जय महाराष्ट्र अनेक वक्ते बोलून झालेले आहेत विचार मांडलेले आहेत सगळ्यांनी आणि जे इथे वाता वाता एक वातावरण दिसत आहे मला हेच वातावरण आहे की निश्चय आपण केलेलं आहे आता जिंकायचं म्हणजे जिंकायचंच हे ठरून आपण आता एकत्र आलेलो आहोत आज सगळे तरुण मला माझ्या समोर दिसत आहेत खास करून अभिनंदन करीन सगळ्या तरुणी इथे बसल्यात मला वाटतं जवळपास पन्नास टक्के मैदान हे महिलांनी आणि तरुणींनी भरलेलं आहे आणि जिथे महिला असतात जिथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला येतात देशात साधारणपणे राजकारणात हे विश्लेषण केलं जातं की जिथे महिला असतात तिथे विश्वास असतो आणि हा विश्वास महाराष्ट्रभरात दिसत आहे की कुटुंबप्रमुख महाराष्ट्राचे अजून एकमेवच उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच व्यक्ती आपली कुटुंबप्रमुख आहे आजचा दिवस फार महत्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी तसं बघायला गेलं तर देशासाठी महत्वाचा दिवस आहे ज्या व्यक्तींनी ज्या महामानवानी आपल्या देशाला आपलं संविधान लिहून दिलं सगळ्यांना एकत्र आणलं देशभरातून अनेक आवाज अनेक ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या एकत्र करून एक संविधान एकत्रित करून आपल्या दिलेलं आहे ज्या संविधानातून आपल्याला आपले अधिकार मिळतात आपलं कर्तव्य काय हे समजतं राज्य कसं चाललं पाहिजे देश कसं चाललं पाहिजे हे कळत असतं हे संविधान ज्या व्यक्तीने दिलं ज्या महामानवाने दिलं त्यांची आज जयंती आणि त्यांना नमन करून आज मी सुरुवात करत आहे ह्याचा अनेकदा उल्लेख झाला आहे आधीच्या भाषणात देखील झाला आहे की हे ह्या मैदानाचं नाव आझाद मैदान आहे आणि आजकाल देशभरात वातावरण असं होत चाललेलं आहे आझादी बोलल्यानंतर आझाद बोलल्यानंतर केस टाकली जाते त्यांना वाटतं देशद्रोही द्रोही कुंडरी आहे की आझाद बोलतोय आझाद म्हणजे स्वातंत्र्य तुमचा आमचा आवाज या देशातला प्रत्येक व्यक्तीचा आवाज जो आवाज संसदेपर्यंत जात नाही जो आवाज मंत्रालयापर्यंत जात नाही जो आवाज विधानभवनापर्यंत जात नाही तो आवाज जेव्हा ऐकू येतो आपल्याला आणि जेव्हा सरकार त्याचा आवाज ऐकून काम करायला लागतं त्याची सेवा करायला लागते त्याला बोलतात खरी आझादी त्याला बोलतात खरं स्वातंत्र्य आणि आज खास करून इथे तरुण आल्यानंतर मी आपल्याला एक गोष्ट सांगायला इथे खास करून आलेलो आहे आपण हा विचार करू नका की ही लढाई फार मोठी आहे देशात कोण जिंकेल कोण प्रधानमंत्री होईल कोणाचं सरकार बनेल आणि अमुक होईल होईल ही लढाई तेवढी मोठी नाही ही लढाई तुमच्या भवितव्याबद्दल आहे ही लढाई तुमच्या स्वतःबद्दल आहे तुमचं भविष्य काय सांगतं तुमचं भविष्य उज्ज्वल आहे की अंधकारात आहे ही लढाई त्याबद्दल आणि म्हणून मतदानाचा अधिकार आपल्या प्रत्येकाला दिलेला आहे ही लढाई जर मोठी असती ही लढाई जर सोपी असती ही लढाई आधीच ठरली असती की अमुक पक्ष जिंकणार की तमुक पक्ष जिंकणार चार पार होणार की तडीपार होणार तर ही लढाई झालीच नसती राजकीय पक्षाने सांगितलं असतं तुमची तुमची स्ट्रेंथ दाखवा तुमचे किती नंबर आहेत ते दाखवा आकडे दाखवा आणि तसं मतदान करा पण तसं नाही आहे या देशात प्रत्येकाला अठरा वर्षाचे जे होतात प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तेच ह्या महामानवाने दिलेला आहे आपल्या संविधानाने दिलेला आहे ही लढाई अर्थात आपण सगळे राजकीय पक्ष फार मोठी एक बघत आहोत ज्याच्यात आपण आपल्या लोकतंत्रासाठी लढत आहोत लोकशाहीसाठी लढत आहोत संविधानासाठी लढत आहोत पण मी पुन्हा पुन्हा सांगीन ती लढाई आपण देश म्हणून विचार करत आहोत पण इथे जे तुम्ही तरुण म्हणून बसलेला आहात अठरा वर्षाचे असेल वीस वर्षाचे असाल पंचवीस वर्षाचे असाल पस्तीस वर्षाचे असाल तुम्ही विचार केला पाहिजेत की तुमची पुढची पन्नास वर्ष ही कशी जाणार ही तुम्ही घडवणार की कोणी हुकुमशा तुम्हाला सांगणार घरात येऊन की असे कपडे घाला आणि ह्या रंगाचे कपडे घाला आत्ताच जर या गेल्या एका आठवड्याभरातलं सगळ्या प्रचाराचा जो वेग बघितला प्रचार कसा होतो हे बघितलं साधारणपणे प्रचाराचा माहोल बघितला तर प्रचारामध्ये भाजपकडून जो प्रचार होतोय तो कशावर होतोय काय बोलतात भाजपचे नेते काय बोलतात ऐकलं का तुम्ही ते सांगतायत की विरोधी पक्ष मांस खाणार आहे मटन खाणार आहे मच्छी खाणार आहे व्हेज नॉन व्हेज ह्याच्यावर चर्चा सुरू आहे पण आपल्या व्हेज नॉन व्हेज वर बोलणारे डेली व्हेज वर बोलणारे कोणीच नाही आहेत बरोबर ना आज आज या देशामध्ये काय सांगितलं जात की तुम्ही कुठच्या रंगाचे कपडे घाला तुमचं कल्चर कुठचं तुमची संस्कृती कुठची तुम्ही काय खाणार तुम्ही कुठच्या महिन्यात कसं खायचं आणि काय खायचं हे सांगणारे लोक आज सत्तेत बसलेले आहेत देशावर दहा वर्ष राज्य करत आहेत आपण पण पहिल्यांदा दोन हजार चौदाला त्यांच्यासोबत प्रचार केला होता दोन हजार एकोणीसला पण त्यांच्यासोबत प्रचार केला होता दोन्ही वेळेला आपली फसगत झाली कारण आपल्याला वाटलं होतं की ही, ही भाजप वाजपेयी साहेबांची भाजप आहे पण ही भाजप भलतीच भाजप निघाली ही भारतीय जुमला पक्ष निघाला आज तुम्ही दहा वर्षानंतर प्रचारामध्ये मटण आणि मांस आणि कशावर तुम्ही काय खायचं आणि काय नाही खायचं ह्याच्यावर बोलताय मला वाटलं होतं दहा वर्षाचं बहुमताचं सरकार तुम्ही गाजवल्यानंतर तुम्ही चर्चा कशावर केली असती डिमॉनिटायझेशनवर नोटबंदीवर दोन हजार सोळा साली जी नोटबंदी झाली आपल्याला काय काय सांगितलं होतं देशातला काळा पैसा हा सगळा पुन्हा एकदा सगळ्यांच्या खिशात येणार काळा पैसा मिटणार मिटलाय भ्रष्टाचार मिटणार होता मिटलाय आतंकवाद संपणार होता संपलाय नाही संपलाय उलट जेवढा काळा पैसा किंवा नोटा ह्या चलनमध्ये होत्या त्याच्यापेक्षा जा जास्ती पैसा आणि जास्ती नोटा ह्या बँकेत आलेल्या आहेत जगभराने मान्य केलेलं आहे की डिमॉनिटायझेशन हे फेल झालेलं आहे नोटाबंदी हे खोटं काम होतं पण मला वाटलं होतं चांगलं काम असतं जेवढ्या अभिमानाने त्यावेळी जाहीर केलं होतं की आज रात्री आठ पासून ह्या या अमुक नोटा बंद होतील दहा वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही सांगाल मला नोटाबंदीचा काय ह्या देशाला फायदा झालेला आहे आम्हाला वाटलं होतं तीनशे सत्तर कलम जेव्हा काढलं आम्ही पण त्याचं स्वागत केलं आणि अजूनही करतो लडाखला जेव्हा वेगळं युनियन टेरिटरी बनवली गेली होती त्याच तीनशे सत्तर कलमच्या निर्णयामुळे आम्हाला वाटलं होतं लडाखसाठी चांगले दिवस येतील आम्हाला वाटलं होतं सोलम बांगचुक तिथे आज उपोषणाला बसले त्यांना वेळ येणार नाही कारण भाजपाचे जे तिकडचे खासदार आहेत लडाखमधले त्यांनी जे भाषण गाजवलं होतं संसदेत ते पुन्हा एकदा ह्या मोर्चात कुठेतरी येतील आम्हाला वाटलं होतं कुठेतरी प्रचारात येतील सांगतील लडाखला काय काय मिळालं पण असं न होता अशी परिस्थिती आलेली आहे की तीस ते चाळीस हजार लोक तिथे लडाखमध्ये उपोषण करत आहेत आंदोलन करत आहेत पण त्यांचा आवाज ऐकला जात नाहीये आणि त्याच लद्दाखी लोकांवर जे सैन्यबळ वापरलं जातंय सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स वापरलं जातोय पॅरा मिलिटरी फोर्स वापरलं जातोय जसं त्यांना बंदिस्त केलं जात आहे आम्हाला वाटलं होतं हेच सगळे फोर्सेस तुम्ही ते चायनाला ज्यांनी घुसखोरी केली आहे त्यांना पळवून लावण्यात कराल पण चायनाबद्दल अजून एक शब्द काढलेला नाही आहे आणि बोलतात कशावर मटण कोण खातं आणि मच्छी कोण खातं ह्याच्यावर बोलत आहेत कोणी काय खावं कोणी काय घालावं हा विषय नसलाच पाहिजे आपल्या देशामध्ये प्रत्येकाचं स्वातंत्र्य जे ज्याला वाटतं वा वा ते त्यांनी करावं त्यांच्या त्यांच्या घरात करावं पण तुम्ही लक्षात घ्या भाजप जे मतदान मागत आहे भाजप जे तुमचं मत मागत आहे भाजप जे तुमचं बहुमत मागत आहे त्यांचं स्वतःचं सरकार बनवण्यासाठी हे तुमची सेवा करण्यासाठी नाही पण त्यांच्या जी हुकुमशहाच्या मनात आहे ते तुमच्यावर लादण्यासाठी भाजपा इथे मतदान मागत आहे आज आपल्याला तरुण म्हणून विचार करायचा आहे आपल्या देशात जे काही विचार करायला पाहिजे होता जे काही प्रधानमंत्री महोदयांनी सांगायला पाहिजे होतं जे काही ह्या केंद्र सरकारने सांगायला पाहिजे होतं भाजपच्या अख्या अख्ख्या पक्षांनी सांगायला पाहिजे होतं की गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही अमुक अमुक एवढे नोकऱ्या तयार केल्या आम्ही एवढी महागाई कमी केली जी डी पी वाढला असेल जी डी पी कुठचा वाढला माहिती ना तुम्हाला गॅस डिझेल आणि पेट्रोल हा जी वाढलेला आहे पण महागाई कमी झाली आहे का कुठे झाली आहे महागाई कमी मला सांगा दोन हजार चौदा मध्ये जेव्हा आपण प्रचार करत होतो भाजपासोबत होतो आपल्याला पण जुमला त्यांनी दाखवला होता दाझर त्यांनी दाखवलं होतं तेव्हा गॅसची किंमत किती होती किती होती बरोबर ना आज किती आहे पेट्रोलची किंमत किती होती आता किती आहे डिझेलची किंमत किती होती आणि आता किती आहे हेच तुम्ही बघा हा जीडीपी वाढतोय गॅस डिझेल पेट्रोल हेचे भाव वाढलेले आहेत पण जीडीपी खरोखर वाढत आहे की नाही हा सगळ्यांना प्रश्न पडत चाललेला आहे आणि म्हणून आज युवकांना मी इथे अपील करतोय तुम्ही विचार करा तुमच्या भवितव्याबद्दल करा तुम्ही भविष्यात कसं निर्माण करणार हा देश कारण हा देश निर्माण जर करायचा असेल देश पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या मार्गावर आणायचा असेल तुमच्या मतांवर हा देश ठरणार आहे की हा देश कुठच्या दिशेने जाईल आज आपण पाहतोय सगळेच पक्ष सगळेच राजकीय पक्ष जेव्हा टी व्ही चॅनलवर जातात डिबेटमध्ये जातात भांडत असतात एकामेकांबद्दल एकामेकांसोबत भांडतात तेव्हा कशावर भांडतात नेहरूंनी काय केलं आणि अमुकनी काय केलं आणि हे बरोबर होते की पन्नास वर्षापूर्वीचं बेट कोणाला दिलं ओ हे सगळं ठीक आहे आपण भूतकाळावर भांडत आहोत आपल्या भविष्यासाठी कोण भांडत आहे हाच विचार करणारा पक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे आज हा पक्ष आपल्याला निवडून द्यायचा आहे आज शिक्षणापासून आपण पाहतोय घोटाळे निघत आहेत ते कोविडमध्ये आपण पाहिलं असेल सुरतमध्ये काय झालं उत्तर प्रदेशमध्ये काय झालं आज अमोल भैया ईडी सीबीआय आय टी जे भाजपाचे मित्र पक्ष आहेत हैराण करायला बघत आहेत नोटिसा मारत आहेत पण अमोल भैया घाबरलेले नाही आहेत लढत आहेत आपले वाघ आहेत आणि दिल्लीत जाणार म्हणजे जाणार हे ठरवलेलं आहे ना त्यांनी पण पन स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हिंमत असेल तर टाकात कारण या भाजपचं धोरणच झालेलं आहे की जे जे भाजपाला सतवतात जे जे सत्य बोलत असतात जे जे देश हिताचं बोलत असतात त्यांना ते आय टी ह्या चौकशांमध्ये फसवतात को कोणाला आठ टाकतात कोणाला कुठे नजरबंद ठेवतात कोणावर नोटिसा पाठवत असतात कोणावर धाड टाकत असतात पण त्यांना कुठेही खरं बोलण्याची हिंमत नाही आणि खरं ऐकून घेण्याची हिंमत नाही आज बघा देशात काय वातावरण चाललेलं आहे एका बाजूला भाजप स्वतःच्या होर्डिंगवर बोलत आहे चार पार चार पार ठीक आहे चारस पार येणार तरी कुठून दक्षिण भारताने भाजपासाठी दरवाजे बंद केलेले आहेत ना केरळामध्ये सीट येणार आहे ना तामिळनाडूमध्ये सीट येणार आहे कर्नाटकमध्ये जेवढ्या सीट होत्या ते हलणार आहेत तेलंगणामध्ये तर काँग्रेसने चमत्कार करून दाखवलेला आहे आंध्र प्रदेशमध्ये आपण पाहतोय बदल होत आहे तुम्हाला एवढं सांगतो आज जर तुम्हाला वाटत असेल चारसं पार हे खरोखर होणार आहेत मला वाटतं इतर काही देशातून चंद्रावर सीट आणले तर वेगळं पण आज चारशो पार काय दोनशे पार करायला देखील महाराष्ट्रातून आणि सगळ्या राज्यातून भाजपला अडवलं जात आहे आणि मी तुम्हाला खास करून सांगत आहे कारण तुम्हाला इथे बसल्यानंतर अनेक आमिषे दाखवली जातील सोशल मीडियावर तुमचे ऍड ऍडव्हर्टाईज आद, येतील ऍडव्हर्टाईज तर भरमसाठ खर्च चालू आहे भाजपाचा मोजताना येणार एवढे पैसे वापरले जात आहेत इलेक्ट्रिक बॉन्डचं तर तुम्हाला स्कॅम माहिती आहे चंदा लो धंदा दो पण हे सगळं होत असताना तुम्हाला सांगितलं जाईल तुम्ही भाजपाच्या मतदान विरोधात करू नका कारण तुमचं मठ फुकट जाईल चारसं पार तर होणार आहे हे सांगितलं जाईल तुम्हाला बिल्डिंगमध्ये कोणीतरी सांगेल व्हॉट्सअपवर कोणीतरी सांगेल तुम्ही त्यांना सांगा चला मला मोजून दाखवा चारशे सीट येतात कुठून मोजून दाखवा आज जर आपण पाहिलं मी सगळीकडे फिरत आहे कपिल पाटील साहेब इथे आहेत ते पण तुम्हाला सांगू शकतील आम्ही सगळीकडे जिथे जिथे फिरत आहे परिवर्तनाचे वारे या देशात वाहू लागलेले आहेत आणि तुम्हाला आज सांगतो मी केंद्र सरकार पण आपलंच येणार इंडिया आघाडीच केंद्र सरकार येणार हे तुम्ही आज लिहून ठेवा दक्षिण भारतातून भाजपला दरवाजे जसे बंद झालेले आहेत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मी फिरत आहे प्रत्येक जिल्ह्यात गेलेलो आहे गावागावात गेलेलो आहे आणि सगळीकडे मला दिसत आहे की भाजपाला लोक नाकारत आहेत भाजपा आता नको अबकी बार भाजपा तडीपार असं लोक सांगायला लागलेलं हे वातावरण मला महाराष्ट्रात दिसत आहे हेच वातावरण आपण पाहिलं असेल बिहारमध्ये तेजस्वी यादव माझ्याच वर्षाचे आहेत माझ्याच वयाचे आहेत तेहतीस वर्षाचे आहेत त्यांच्यासोबत देखील गद्दारी झाली जे त्यांचे मित्र पक्ष होतात त्यांनाच बरोबर फोडला आणि घेऊन गेले भाजपावाले दोन तीनदा तिथे सरकार बनवली पण मला तुम्ही सांगा गेल्या दहा वर्षामध्ये भाजपाने जेवढे लाख कोटीचं पॅकेज बिहारसाठी मान्य केलं होतं त्याच्यातून एक रुपया तरी त्या बिहारसाठी आलाय का आणि म्हणून मला दिसत आहे स्पष्ट चित्र आहे की भाजप हे बिहारमध्ये पण जिंकू शकत नाही आपण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये ज्या प्रकारे इथे आपल्या अमोल भाई यांना सतवलं जात आहे तसंच तिथे अरविंद केजरीवाल साहेबांना सतवलं जात होतं नोटिसांवर नोटिसा पाठवल्या आणि जेव्हा त्यांना वाटलं की आप हा पक्ष आणि काँग्रेस यांची युती झाली आणि दिल्लीमध्ये परिवर्तन होणार आहे त्यांनी बरोबर अरविंद केजरीवालांना उचललं आणि जेलमध्ये टाकलं आज ला पाठवलेलं आहे ह्याचा परिणाम असा झालेला आहे की दिल्लीवाले सगळे चिडलेले आहेत त्यांना देखील भीती वाटायला लागलेली आहे त्यांना सगळ्यांना कळलेलं आहे की आज राजकारणी लोक आहेत मीडियामधून काही लोकांना असं उचललं जातं उद्या प्रत्येक नागरिकावर ही वेळ येणार की तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तुम्ही जर भाजपाचं ऐकलं नाही तुम्ही जे आम्ही सांगतोय ते खाल्लं नाही आणि जे कपडे सांगतोय ते घातले नाहीत तर तुम्हाला पण जेलमध्ये टाकलं जाईल आणि म्हणून दिल्लीमध्ये सातच्या सात सीट आपल्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या तिथे काँग्रेस आणि आपच्या येणार आहेत मध्ये तसंच होतंय हरियाणामध्ये देखील तसंच होतंय सगळीकडे हे वातावरण आहे ते बदलाचं वातावरण आहे बदल्याचं जरी नसलं तरी बदलाचं वातावरण आहे परिवर्तनाचं वातावरण आहे आणि म्हणून मी तुम्हाला विचारतोय की ह्या चारशे सीट येणार तरी कुठून आपल्याला तर विचार करायला लागणार की आपला महाराष्ट्र आपण कसा जिंकायचा आहे मुंबईत मी प्रत्येक शाखेत गेलेलो आहे मुंबईत मी प्रत्येक गल्लीत गेलेलो आहे मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल नाशिक असेल नवी मुंबई असेल नागपूर असेल ठाणे असेल कोल्हापूर असेल वसई विरार असेल बुलढाणा असेल यवतमाळ वाशिम असेल रामटेक असेल प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीसाठी जिथे जिथे मी बघतोय मोठ्या संख्येने अशी लोक येत आहेत गर्दी होत आहे जिथे जिथे मी जात आहे काच खालती करून जात असतो अनेक लोक बाईक्सवर येतात बाजूला थांबतात सांगतात उद्धव साहेबांना सांगा चिंता करू नका आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत हे वातावरण आज महाराष्ट्रात होत आहे पण आज आपल्याला दाबायची गरज नाही भाजपनेच त्यांना दाबून टाकलंय नक्की नक्की दाबणार तुम्ही तुम्ही हा विचार करा मिंदी गटाची परिस्थिती तर अशी झालेली आहे काय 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 नाव आपलं दादा वरती या वरती या आपण वरती या बाकीच्यानी बसा बाकीच्या सगळ्यांनी वरती नको येऊ बुके आहे का मिंदेगताची परिस्थिती अशी झालेली आहे आपण पाहिलं असेल निवडणूक लढताना पहिलं सांगितलं होतं आम्ही बावीस पंचवीस जागा लढणार आहोत आम्ही मी एकालाही हरू देणार नाही बरोबर ना ए सरी हरला तर मी राजीनामा लबा हे सगळं झाल्यानंतर सीट मिळाल्या किती नऊ त्याच्यातून बदली किती करायला लागल्यात पाच तर सांगितलंय बदला म्हणजे तुम्ही विचार करा आता त्या लोकांच्या त्या खासदारांची काय परिस्थिती झाली असेल एक तर ताई अशा आहेत ज्यांना आपण उद्धव साहेबांनी पाच वेळा खासदार तिचं तिकीट दिलं आणि पाच वेळा आपण लढून झगडून तिथे खासदार बनवलं त्याला तिकीटच दिलं नाहीये नाशिकमध्ये अशीच परिस्थिती सगळीकडे अशीच परिस्थिती आहे आणि हे सगळं होऊन आज ते खासदार विचार करतायत की ज्यांनी दिली त्यांना साथ त्यांचाच केला त्यांनी घात पण ही परिस्थिती जसं आज आपण पाहतोय की मिंदे गटाला देखील वाटायला लागलेलं आहे की अरे आम्ही जे ज्याच्यासाठी लढलो ज्याच्या सोबत गेलो एवढं कुठे कुठे पळाले बिचारे कुठे गेले तर ते गुजरात मग गुवाहाटी मग गोव्यात जाऊन टेबलांवर नाचले आज ते पण विचार करत आहेत की पुढचं जेव्हा विधानसभेच्या निवडणुका येतील एक तर सुप्रीम कोर्टात निकाल लागल्यानंतर काय राहणार की नाही राहणार आणि ते सगळं झाल्यानंतर चुकून राहिलेच तर तिकीट तरी मिळणार की नाही मिळणार हा विचार आज करण्याची परिस्थिती आलेली आहे पण जसं मी सांगितलं आज मी त्यांच्यावर टीका करणार नाही आज मला राजकीय भाषण करायचं नाही आज मला तुम्हाला विचारायचं युवकांना की तुम्ही कोणाच्या बाजूने मतदान करणार कारण राजकारण आपण सगळीकडे ऐकतो दोन हजार चौदा नंतर प्रत्येक घरोघरी प्रत्येक मैदानात प्रत्येक स्टेडियममध्ये सगळीकडे राज राजकारण आलेलं आहे कोणी मेडल जिंकलं कोणी क्रिकेटची मॅच जिंकली बरोबर तिथे फोटो येतो कोणाचा तरी कप देताना की आमच्याचमुळे सगळे जिंकलेले आहेत ही भाजपची वृत्ती आपली नाही आहे आपण विचार करायचा आहे की आपल्यात आणि त्यांच्यामध्ये फरक काय आहे आणि तुमच्या समोर हा फरक डोळ्यासमोर आहे कारण गेली पाच वर्षाचा जरी तुम्ही फरक बघितला किंवा पाडा वाचलात तरी आपली अडीच वर्ष महाविकास आघाडीची आणि अडीच वर्ष ह्या गद्दार गँगची तुम्हाला फरक माहिती आहे की केवढा फरक हा पडायला लागलेला आहे आपल्याला आठवत असेल आपल्या काळात सगळ्यात मोठा कठीण काळ जगावर आला होता महाराष्ट्रावर आला होता आपल्या देशात आला होता तो म्हणजे कोविडचा होता कोविडमध्ये देखील अर्थचक्र आपण थांबू दिलं नाही कारण जिथे रेव्हेन्यू सोर्सेस बंद पडत होते तिथे देखील इथे देसाई साहेब बसलेले आहेत सुभाष देसाई साहेब बसलेले आहेत उद्योग मंत्री होते आम्ही दोघांनी डॅवोसला जाऊन महाराष्ट्रासाठी ऐंशी हजार कोटीची गुंतवणूक आणली आणि खरी खरी आणली ह्या गद्दार गँगसारखे चोवीस तासात अठ्ठावीस तीस बत्तीस कोटी खर्च करून नाही तर जो काही खर्च तो लोकांसमोर ठेवला आणि जे काही आपण आणलं ते लोकांसमोर आणलं त्याच अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून देसाई साहेबांवर विश्वास ठेवून मी होतो देसाई साहेब होते नितीनराव साहेब होते आम्ही सगळेच एकत्र काम करायचो आमच्यावर पूर्ण आपल्या विश्वास ठेवून सरकारवर विश्वास ठेवून आपल्या राज्यात आपण त्या दोन वर्षांमध्ये अडीच वर्षांमध्ये साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो आणि ती लोकांसमोर आहे जग जाहीर आहे ती आहे गुंतवणूक लोकांसमोर मागच्याच काळात म्हणजे जेव्हा मी आरोप केल केला के लाग लाग होता वेदांता फॉक्सकॉन जेव्हा मुख्यमंत्र्यांना माहिती सुद्धा नव्हतं घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना की तो देखील गुजरातला गेला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं आम्ही व्हाईट पेपर आणू बोलू नक्की आण आणण्याचा प्रयत्न केला पण त्या साडेसहा लाख कोटीच्या गुंतवणुकीतून साधारणपणे शहाण्णव टक्के कामं ही झाली होती किंवा मार्ग लागली होती आणि भूमिपूजन झालं होतं म्हणून खोटं बोलायला त्यांना स्कोपच नव्हता त्यांनी व्हाईट पेपरच बाजूला ठेवला ही अशी कामं आपण केलेली कोविडच्या काळात जे आपण काम केलं आणि आज आवर्जून सांगतो होय आपण चांगलं काम केलं हे जे काही आरोप होत आहेत की अमुक घोटाळा झाला अमुक घोटाळा झाला मी आज चॅलेंज देतो चला आमच्या मुंबईचा आहे जो पाडा तो वाचून दाखवा आणि पीएम केअरचा फंड कुठे कुठे वापरला तो वाचून दाखवा समोर येऊ द्या आज आपण पाहिलं असेल मुंबईचं कौतुक धारावीचं कौतुक जगभरात झालं वर्ल्ड हेअर कॉल ऑर्गनायझेशनने केलं सुप्रीम कोर्टाने केलं देशभरात सगळीकडे झालं आणि जसं मुंबईची मॅनेजमेंट आपण केली महाराष्ट्राची मॅनेजमेंट आपण केली कोविडच्या काळामध्ये सगळेच आपण म्हणजे शिवसेना असो राष्ट्रवादी काँग्रेस असो काँग्रेस असो इतर मित्र पक्ष असो जे काम जी सेवा ह्या महाराष्ट्राची आपण त्यावेळी केली तुम्ही मला सांगा जी चित्र आपल्या टी व्ही स्क्रीनवर येत होती जी उत्तर प्रदेश मधून येत होती जी आपल्याला गुजरात मधून चित्र बघायला मिळत होती ह्याच्यात फरक होता की नव्हता होता आणि आज पण मी जेव्हा जेव्हा कुठेही जगभरात फिरतो कोण ना कोणतरी मला आपल्या राज्यातून भेटतं आपल्या शहरांमधून भेटतं आपल्या गावांमधून भेटतं आणि सांगतो आदित्यजी थँक्यू कशासाठी तुम्ही थँक करता मला मी काय केलं अडीच वर्षात मंत्री पण नाहीये आणि ते सांगतात आपके पिताजी ने जो कोविड में काम किया आपके पिताजी के वजह से हमें बेड मिला ऑक्सिजन मिला हमारी जान बच गई आणि हे नुसतं महाराष्ट्रातल्या लोकांसाठी नाही तर जे कोणी मजदूर आपल्या राज्यात राहत होते आपल्या शहरांमध्ये राहत होते आपल्या गावांमध्ये काम करत होते त्या सगळ्यांसाठी केलं मला आठवतं एक दिवस एवढा भयानक होता की सगळे मजदूर बिचारे आपले इथून चालायला लागलेले रेल्वे बंद होती केंद्र सरकारला आपण त्यावेळेचे रेल्वे मंत्री पियुष गोयल साहेब होते उत्तर मुंबईतून आता आज थे, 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 ते तिथे उमेदवार म्हणून लढत आहेत त्यांना आपण तेवीस तारखेला के फोन केला जनता कर्फ्यूच्या वेळी की पियुष गोयल साहेब रेल्वे उघडा रेल्वे उघडा आम्हाला रेल्वे पाहिजेत आमच्याकडे केसेस वाढल्या नाही आहेत लोकांना गावी जायचं लोक घाबरलेली आहेत ऐकायला तयार नेने ने आज जनता कर्फ्यू असं आहे तसं आहे ती रेल्वे उघडली त्यांनी एक मेला तेव्हापर्यंत केसेस वाढल्या होत्या लोक रस्त्याने चालत निघाले होते भयानक चित्र होतं पण हे चित्र बघवलं नाही आपल्याला आपण बघू शकलो नाही आणि उद्धव साहेबांनी नि निर्णय घेतला त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं ला। आपल्या घरोघरी तर यायचंच प्रमुख म्हणून यायचे सांगायचे की व्यायाम कसा करायचा कसं स्वतःची काळजी घ्यायची काय खायचं कसं करायचं भाजपसारखं नाही की हेच खा आणि तेच खा स्वतःची काळजी घेण्यासाठी पण तेव्हा त्यांनी हे पण सांगितलं सगळ्या मजदुरांना मते बिहारमधले असो उत्तर प्रदेशचे असो आसामचे असो केरळचे असो की आप भी हमारे ही हो और आपकी हिफाजत हम करेंगे आप महाराष्ट्र मे रही त्यांच्यासाठी आपण कॅम्प उघडून दिल्या आणि हे सगळं करत असताना तुम्ही ही गेली दोन अडीच वर्ष या घटना बाह्य सरकारची बघा सगळं जे काही चाललेलं आहे ते कोणाच्या आदेशावरनं चाललेलं आहे दिल्लीच्या आदेशावरनं चाललेलं आहे अहमदाबादच्या आदेशावरनं चाललेलं आहे सगळे एक एक, एक उद्योग जे होते आपल्या राज्यात आणि तुम्हाला आज इथे मला सांगा विसीतले किती लोक आलेत वीस वर्ष प्लस किती लोक आहेत हात वरती करून दाखव जरा कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण झालं तुमचं हो की नाही डिग्री मिळाली जॉब शोधताय ना मला तुम्ही सांगा कालच मी अनिल देसाई साहेबांना विचारत होतो ते स्थानिक लोकाधिकार समिती अनेक वर्ष बघत आहेत जवळून त्यांना विचारलं मी की आपण आधी जसं जॉब इंटरव्ह्यू साठी ट्रेनिंग द्यायचो आधी आपण जसं लोकांना शिकवायचो की अमुक जॉब तुम्हाला पाहिजे पायलट बनायचं आहे बँकर बनायचं आहे जा, रेल्वेत जायचंय जा, तर तुम्ही कसं त्या ह्याला अप्रोच केलं पाहिजे इंटरव्ह्यूला अप्रोच केलं पाहिजे एक्झामला कसं अप्रोच केलं पाहिजे मी त्यांना विचारलं आता त्या संध्या किती येतात आणि आज, आज आपण जर पाहिलं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रत्येक जी संधी आपल्या महाराष्ट्रासाठी येणार होती आपल्या इकडच्या तरुण तरुणींसाठी येत होती ती निघून गेली गुजरातला वेदांता फॉक्सकॉन असेल ड्रग पार्क असेल मेडिकल डिवाईस पार्क असेल एअरबस टाटा असेल रिन्युएबल एनर्जी पार्क असेल वर्ल्ड कपची फायनल असेल आणि आज मी तुम्हाला सांगतोय मी ऐकतोय कुठेतरी की टेस्लाचा प्लांट कदाचित आपल्या देशात येऊ शकतो दोन हजार वीस पासून मी आहे देसाई साहेब इथे बसलेले आमच्या दोन तीन बैठका ऑनलाईन त्या टेस्लाच्या टीमबरोबर झाल्या होत्या दोन हजार एकवीस साली आपल्या मुंबईमध्ये त्यांचं गोडाऊन आणि शोरूम येणार होतं पण केंद्र सरकारने त्याचा मिठाचा खडा टाकला पण आज मी ह्या केंद्र सरकारला सांगत आहे ठीक आहे कदाचित जॉब्स तेवढे टेस्लाच्या प्लांटमधून वाढत नसतील कारण कमी जॉब्स आहे ऑटोमेटेड आहे तरी देखील चला टेस्ला तरी आमच्या महाराष्ट्राला द्या गुजरातची माझं भांडण नाही गुजरातची काही वैर नाही जे काही गुजरातला मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे बिहारला मिळालं पाहिजे मिळालंच पाहिजे आसाम असेल मणिपूर असेल ज्यांना ज्यांना ज्या त्यांच्या हक्काचं आहे ते मिळालंच पाहिजे पण तुम्ही माझ्या इकडच्या महाराष्ट्राच्या तरुण तरुणींच्या हक्काचं जेव्हा तुम्ही गुजरातला नेता ना तिथे मला दुःख होतं आणि तिथे मला राग येतो आणि त्याच विरोधात आम्ही लढत आहोत आज तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की जर आपण आपलं सरकार आणि हे परिवर्तन घडवलं नाही तर हे सगळे जे नोकऱ्या आपल्या राज्यात आहेत ना त्या देखील जाणार गुजरातला तुम्ही विचार केला पाहिजे की जर आपण आपलं सरकार आणलं नाही आणि परिवर्तन केंद्रात घडवलं नाही तर आपल्या जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये हे जे वाद निर्माण करत आहेत ते अजून वाद निर्माण होतील आणि हे वाद कसे असतात तर ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर सुरू होतात कुठली तरी अफवा पसरवतात आणि तिथून जातीय दंगली आणि धार्मिक दंगली सुरू होतात आपल्याला देश म्हणून जर प्रगती करायची असेल तर आपल्या सर्वांना एकत्र राहायला लागेल जात पात धर्म सगळ्यांना एक भारत म्हणून यायला लागेल ला एकत्र एक इंडिया म्हणून एकत्र यायला लागेल आणि तर आणि तरच आपण आपल्या स्वप्नातला देश बनवू शकू आज अरे फॉरेस्ट वर बोलण्यासारखं खूप आहे पण तेवढं आज बोलत नाही मी पुढे एक महत्वाचा विषय मला सांगायचं आज महिला इथे खास करून मोठ्या संख्येत बसतात म्हणून तुम्हाला सांगायचंय भाजपाला जर तुम्हाला कोणी मतदान करायला सांगितलं तर तुम्ही एक सोपा प्रश्न त्यांना विचारा की आम्ही भाजपाला मतदान का करायचं जो भाजप महिलांचा अपमान सहन करतो जो भाजप महिलांच्या अपमानाला प्रोत्साहन देतो ज्या ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन असे कॅबिनेटचे मंत्री बसलेत एकाला तो उद्धव साहेबांनी हकलून टाकलेलं गेट आऊट म्हणून काढून टाकलेलं तेच एक पुन्हा एकदा तिथे मंत्रिमंडळात बसलेत का तर त्यांच्यावर घाणेडे आरोप केले होते एका महिलेने तरी चौकशी आता झाली नाही झाली मला माहीत नाही पण त्यांना बसवलेलं आहे दुसरे आशे आहेत ज्यांनी टीव्हीवर एका महिला खासदाराला घाणेड्याशिवाय दिल्या तरी त्याला गेटआउट सांगितलं नाही उलट प्रमोशन दिलं आणि बाजूला बसवलं बरं हे तर सोडा हे तर राजकीय लोक झाले सगळ्यात घाणेडी गोष्ट जी भाजपाने केली ती म्हणजे ह्याच गेल्या सहा महिन्यापूर्वी बिल्किस बानोचा ज्यांनी रेप केला ज्याच्यावर अत्याचार केला त्या रेपिसन जेलमधून बाहेर काढलं आणि त्यांची आरती केली आणि नि गुजरातच्या निवडणुकीत प्रचार सभेत फिरवलं हे मान्य आहे तुम्हाला बघता वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला शिकवलेलं आहे की जे महिलांवर अत्याचार करतात त्यांना फासावरच चढवलं पाहिजे ही भूमिका असणारं केंद्र सरकार असलं पाहिजे ही भूमिका असणारा राजकीय पक्ष असायला पाहिजे आणि म्हणून आज तरुण तरुणींना मी पुन्हा एकदा विचार करतो विचारतोय की तुम्ही तुमचं भविष्य कोणाच्या हातात ठेवणार हुकुमशहाच्या हातात ठेवणार की तुमच्या हातात ठेवणार आहे आज मी तुम्हाला विचारत आहे की तुमचं भविष्य तुम्ही कोणाकडे देणार दिल्लीत आणि गुजरात मध्ये दे देणार की महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये ठेवणार आहात आज मी तुम्हाला विचारत आहे तुम्ही निवडून कोणाला देणार जे उद्धव साहेबांना धदा देऊन बाहेर पडलेले आहेत गुवाहाटीला पळाले लपून गेले डरपोक लोकांना देणार की अमोल भाईयाना तुमचं मत देणार जर अमोल भाई तुम्हाला मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं असणार आहे आपलं चिन्ह कुठचं असणार आहे आपलं चिन्ह कुठचं असणार आहे चिन्ह आहे मशाल जीत होगी विशाल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम